श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक एकशे चौतीस मधील भाग दोनवर निरूपण पाहणार आहोत. भाग एकमध्ये एक ते चार चरणावर मी निरूपण मांडलेलं आहे. आता भाग दोनमध्ये चरण क्रमांक पाच ते आठ या चरणावर मी निरूपण मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण अभंग आठ चरणाचा आहे म्हणून आपल्याला भाग एक, दोन, तीन करावे लागलेत. आता दोनमध्येही पूर्ण होतं का नाही, नाहीतर भाग तीन आपल्याला करावा लागेल. कारण या अभंगामधून जगद्गुरु तुकोबाराय यांनी तुमच्या जीवनामध्ये धर्म काय, अधर्म काय आणि ते कुणाकुणाला भगवंताची कशी कशी प्राप्ती झाली ते सांगितलेलं आहे. आणि आपण त्याच्या जीवनामधलं ते चरित्र त्याचं थोडं थोडं सांगू लागलेलो आहोत. त्याच्यामुळं आपल्याला भाग एक, भाग दोन, भाग तीन असा करावा लागलेला आहे. म्हणून आता पाचव्या चरणामध्ये महाराज काय म्हणतात ते पाहू. गणिका अजामेळ कुब्जा तो विदूर, पहा पा विचार पिंगळेचा. कारण या पाचव्या चरणामध्ये महाराजांनी गणिका, अजामेळ, कुब्जा आणि विदूर आणि पहा तो विचार पिंगळेचा असं म्हटलेलं आहे. तर आधी आधी आपल्याला ही गणिका कोण आहे आणि गणिकेचं चरित्र काय आहे हे थोडक्यामध्ये पाहायचं आहे प्रत्येकाचं चरित्र. कारण गणिका एक चंद्रवती नावाची एक मोठी वेश्या होती आणि ती दिसायला मोठी सुंदर रूपवान होती. कारण तिचा तिला देह अभिमान होता आणि त्या देह अभिमानाने तिच्या जीवनामध्ये सुंदर असल्यामुळे ती वेश्या व्यवसाय ती करीत होती. आता ते वेश्या व्यवसाय असल्यामुळे तिच्याकडं मोठमोठी लोकं गिराईक म्हणून येत होते. येत असताना कारण तिचा सुंदर तिनं पैसे, धन, वैभव सर्व तिच्या जीवनामध्ये तिनं कमविलं होतं. मोठे सुंदर असे कपडे घालायचे, सोन्याचे दागिने अंगावर घालायचे आणि तिचा तो व्यवसाय चालू होता. म्हणून तिच्याकडं मोठे गिराईक होते. तिचा सुंदर असा बंगला होता. एक दिवस असा मोठा पाऊस पडला आणि पाऊस एवढा जोरात आणि पावसामध्ये वारं आहे आणि संध्याकाळची वेळ आहे. एक साधू, कारण त्याची त्या गावाच्या बाहेर राहणारा तो साधू, त्या साधूची झोपडी त्या पावसामध्ये उडून गेली आणि त्याच्यासोबत एक पोपट होता. ते राम नाम घेणारा पोपट होता. मग त्या साधूनं ते, कारण त्याची झोपडी उडून गेल्यावर त्या गावाच्या मध्ये तो राहण्यासाठी आला. कारण आता आसरा त्याला त्याच्या जीवनामध्ये पाहिजे. आसऱ्यासाठी तो त्या गावामध्ये आलेला आहे. गावामध्ये आलेला आहे, संध्याकाळची वेळ आहे, कुणाचीही दारं बंद, सर्वांचे दारं बंद दिसायलेले आहेत. कुणाच्या दारामध्ये घरामधली लाईट त्याला दिसायला तयार नाही. एकच घर असं दिसलं की तिचे दारही उघडे आहेत, त्या घरातला दिवाही दिसत आहे. म्हणून तो साधू त्या घरात मला जागा देता का, जागा देता का असा म्हणत त्या घरामध्ये गेला. ही बी कारण पावसामुळे तिच्याकडेही गिराईक नव्हतं. ती गिराईक आलं म्हणून चंद्रावती ही तिच्या जीवनामध्ये खुश झाली. पाहते तर काय तो साधू आहे आणि तिला पाहिल्यानंतर, हे बेटा, कारण मी माझी झोपडी पाण्यानं वाहून गेलेली आहे, हा पोपट आणि मी ह्या पावसामध्ये भिजत आहे, तर आजची रात्र आम्हाला आसरा दे, आम्हाला जागा दे, अशी विनंती त्या साधूनं कारण त्या चंद्रावती वेश्याकडे केली. कारण तिच्या जीवनामध्ये पहिल्या सुरूच कारण तिला बेटा म्हणलेलं होतं. बेटा म्हणजे मुलगी मानलं. हे मुलगी हे मुली मला तुझ्या घरी जागा दे असं तो साधूनं म्हटल्यावर ती पहिल्या सुरू तिच्या अंतकरणामध्ये घाबरली. कारण तिच्या जीवनामध्ये हा बेटा हा शब्द तिनं बरेच दिवस झालं ऐकेलाच नव्हता. तिला पहिल्या सुरू रागही आला, पण बेटा मुलगी मानलेला आहे म्हणून तिनं त्या साधूला आश्रय दिला. साधू आणि तो पोपट एक रात्र तिच्या घरी राहिले. राहिल्यानंतर साधू सकाळी उठला. साधूला वाटलं की आता हिला काहीतरी दिलं पाहिजे, आपल्याकडे देण्यासाठी तर काही नाही. मग त्या चंद्रावतीला तो साधू म्हणू लागला, माझ्याकडे बेटा काही देण्यासारखं काही नाही, मी साधू आहे, मी फकीर आहे, माझ्याकडे काही नाही, पण माझा हा पोपट अति माझं हे जीव या पोपटावर आहे, हा पोपट सारखं मुखाने रामनाम म्हणतो, हा पोपट मी तुला देऊन टाकतो तुझ्या, कारण मी एक रात्र तुझ्या घरी राहिलेलो आहे. त्या मोबदल्यामध्ये त्या साधूनं त्या कारण चंद्रावतीला तो पोपट दिलेला आहे. तिनं ती पोपट घेतला. मग पोपट असा होता की येणाऱ्या माणसाला तो रामराम म्हणायचा, जाणाऱ्या माणसाला रामराम म्हणायचा. हिलाही रामराम म्हणू लागला. तिचंही तिच्या जीवनामध्ये धंदा चांगला वाढला, कारण त्या पोपटाचं रामराम म्हणणं लोकालाही आवडू लागलं. आवडू लागल्यानंतर तो ती पोपट हिलाही त्या कारण त्या पोपटाच्या रामनामाची गोडी तिच्या जीवनामध्ये न कळत, कारण ती अधर्मानं वागू लागलेली होती, तिच्या जीवनामध्ये सैराट सुटलेली होती. पण हे अधर्माने का होईना, कारण तिच्या कारण मनावर ते बिंब रामनामाचं कारण रुजू लागलं. हे रुजत असताना तिचा अंतकाळ आला. अंतकाळाच्या वेळेस ते पोपट, कारण पोपटानं रामनाम म्हटलं आणि ते रामनाम म्हटल्यानंतर ते कारण तिच्याही मना अंतर्मनामधून, कारण ते तिच्या रामनाम तिच्या जीवनामध्ये, कारण ते आत आत तिच्या अचेतन मनापर्यंत ते रामनाम उतरलेलं होतं. अचेतन मनापासून ते आत्माराम आत्मारामापर्यंत ते नाम रामनाम हे पोहोचलं. आणि अखेरच्या टायमाला ज्यावेळेस यम तिला न्यायला आला तिच्या दारामध्ये, त्यावेळेस ती तीही तिच्या अचेतन मनामधून कारण राम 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 अशी ती म्हणू लागली.
आता राम म्हण म्हटल्यानंतर, कारण गीतेमध्ये सांगितलेलं आहे भगवान श्रीकृष्णानं, ज्यावेळेस मृत्यूसमयी आपल्या जीवनामध्ये जर भगवंताचं नाव आलं तर आपल्याला ही चार मुक्ती मिळते, त्या भगवंताची आपल्या जीवनामध्ये प्राप्ती होते. म्हणून तिच्या जीवनामध्ये, कारण शेवटच्या टायमाला तिच्या जीवनामध्ये त्या भगवंताचं नाव आलं, कारण राम राम तिच्या मुखामटा आल्यामुळं एवढी पापिनी असणारी ही गणिका हिच्या जीवनामध्ये उद्धार झाला. कशामुळं झाला? तर केवळ एक दिवस तो साधू तिच्या घरी आश्रयाला आला आणि त्या साधूनं दिलेल्या पोपटामुळे तिच्या जीवनामध्ये तिच्या जीवनाचा उद्धार झाला. ती भगवंत स्वरूपाला तिच्या जीवनामध्ये प्राप्त झाली, अशी ती गणिका महाराजांनी सांगितलेली आहे. आता दुसरं उदाहरण दिले महाराजांनी अजामेळ. अजामेळ असा एक राजा होता, दुष्ट असणारा तो राजा, दुराचारी राजा. त्याच्या आयुष्यामध्ये चांगलं कर्म, चांगलं काम त्याच्या जीवनामध्ये केलंच नाही. त्यानं अनेक राण्या त्याच्या जीवनामध्ये, कारण कारण भोग घेणे हा त्याचा एकमेव धंदा, भोग घेणे, म्हणून त्यानं अनेक राण्या कारण त्याच्यासोबत विवाह केला होता. शेवटच्या राणीला त्याच्या जीवनामध्ये चार मुलं झालेले होते. चार मुले झाल्यानंतर ह्याचं कारण वय, कारण मृत्यू समय ह्याच्याही जीवनामध्ये येऊ लागला होता. वृद्ध काळामध्ये त्याच्या जीवनामध्ये आजारपणामुळे तो पडला आणि चारही मुलं त्याच्याजवळ नाहीत. नारायणही त्याच्याजवळ त्याच्या जीवनामध्ये नाही, पण ह्या नारायण छोट्या मुलाचं नाव त्यानं नारायण ठेवलं होतं. आणि हा नारायण सारखं त्या मुलाला नारायण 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 म्हणून हाक मारायचा. आणि मृत्यूच्या टायमाला, कारण हे ना नारायण एवढं मोठ्यानं ते हाक मारली, कारण आपल्या स्वतःच्या मुलाला त्यानं हाक मारली, ते आचेतन मनामधून ते आत्मारामापर्यंत आणि ते थेट नाव भगवंतापर्यंत त्याचं नाव रुजू झालं. आणि हे भगवंतापर्यंत त्याचं नाव रुजू झालं असल्यामुळे एवढा पापी असणारा अजामेळ त्याचाही उद्धार झाला, तोही त्याच्या जीवनामध्ये मोक्ष मिळाला, मुक्ती मिळाली, त्यालाही त्याच्या जीवनामध्ये भगवंताची प्राप्ती झाली. कारण आपल्या जीवनामध्ये महाराज त्याच्यामुळं सांगतात की धर्म काय, अधर्म काय, कारण आपलं भाग्य आपल्या जीवनामध्ये कधी उजळल हे कधी काही सांगता येत नाही. आता तिसरं उदाहरण दिलेलं आहे कुब्जा राशी दासी. आपण कुब्जाची कथा मागच्याही एका व्हिडिओमध्ये ऐकलेली आहे, मी थोडक्यामध्ये सांगतो. कारण कुब्जा ही जी दासी होती कंस मामाच्या, कारण दरबारामध्ये ती कंस मामाची सेवा करीत होती. कारण कंस मामाला चंदनाची उटी तयार करणे, त्याच्या अंगाला लावणे, फुलं हार सर्व ती पूजेची तयारी कंस मामाची ती सकाळा सकाळा करायची. अशी कुबडी असणारी, कारण कुब्जा म्हणून तिचं नाव कुब्जा होतं. ही कुब्जा दासी सुंदर होती दिसायला, पण कुबडी होती तिच्या जीवनामध्ये, कारण ही मागच्या जन्मामध्ये शूर्पणखा होती. कारण राम अवतारामध्ये ही शूर्पणखा होती. ही सर्वांना कथा माहिती आहे. राम, सीता, लक्ष्मण हे ज्यावेळेस वनवासामध्ये गेले असताना, कारण ती शूर्पणखा रामाला पा पाहून, कारण राम हा रामप्रभूचं स्वरूप तिच्या जीवनामध्ये पाहिल्यानंतर त्याला पती म्हणून स्वीकार करावा. रामाला तिने विनंती केली की मला तुम्ही माझ्याशी लग्न करा. पण रामप्रभूंनी सांगितलं की मी एक वचनी आहे, एक पत्नी आहे, एक बाणी आहे, मी तुझ्याशी विवाह करू शकत नाही. असं म्हटल्यावर तिला राग आला. मग तिनं त्यानं रामप्रभूंनी सांगितलं की लक्ष्मणाला विचार. लक्ष्मणानंही तिच्यासोबत विवाह केला नाही. आपला आपणा सर्वांना ती कथा माहीत आहे नंतर, कारण रामप्रभूंनीच त्या लक्ष्मणाला लिहिलं तिच्या पाठीवर की बाबा हिचं नाक आणि कान काप. ज्यावेळेस नाक आणि कान कापल्यानंतर ती रावणाकडे गेली. ती सर्व मग सर्व कथा सर्वांना माहीत आहे. मात्र तिच्या जीवनामध्ये हा घोर अपमान झालेला पाहून तिनं भगवान शंकराची एवढी तपश्चर्या कठोर केली. भगवान शंकर तिला प्रसन्न झाले आणि तिला सांगितलं की वर माग. तिनं सांगितलं काही नाही, माझ्या मनामध्ये श्रीराम प्रभू बसलेले आहेत आणि त्यांच्याशी मी लग्न करायची मागणी केली होती, त्यांनी माझी मागणी नाकारलेली आहे, म्हणून मला त्यांची त्यांच्याशी विवाह करायचा आहे किंवा त्यांचा मला त्यांची संगत माझ्या जीवनामध्ये हवी आहे. असं म्हटल्यानंतर भगवान शंकर सांगितले की आता आठवा अवतार जो मथुरेमध्ये होणार आहे, गोकुळामध्ये जो भगवान श्रीकृष्ण अवताराला येणार आहे, त्या अवतारामध्ये तुझा उद्धार होईल. म्हणून ही कुब्जा कंस मामाच्या घरी दासी म्हणून आली आणि तिनं कंस मामाची कंस मामाच्या राज्यामध्ये दासी म्हणून होती आणि तिनं कंस मामाची सेवा करू लागलेली होती. एक दिवस भगवान श्रीकृष्ण, कारण त्या कुब्जाला हट्टालाच पेटले की तू माझ्या अंगाला उटणं लाव, तू माझ्या अंगाला चंदन लाव. ती काही तयार व्हायला तयार नाही. तिनं सांगितले मी फक्त राजाची सेवा करते, राजा व्यतिरिक्त मी कोणाची सेवा करीत नाही. ते गवळ्याच्या पोरालाही पाहून वाईट वाटू लागला, हा जगाचा मालक आहे, ही कुब्जा आधी तर वाकडी आहे, मनानंही वाकडी आहे, हिला कळायला तयार नाही, किती हिचं भाग्य उजळलेलं आहे, मात्र हिला कळायला तयार नाही. पण भगवान श्रीकृष्ण हट्टाला पेटलेले होते, कारण त्यांनी शंकराने वर दिलेला होता. म्हणून भगवान श्री श्रीकृष्णाने हट्ट धरला की तू मला माझ्या अंगाला उठणं लावच, तिला जाऊच दिलं नाही. शेवटी ती कुब्जा तयार झाली आणि भगवान श्रीकृष्णाच्या सर्व अंगाला ती उठणं लावू लागली. ज्यावेळेस तिला, कारण भगवान श्रीकृष्णाच्या कारण चेहऱ्यावर मस्तकाला तिला उठणं लावायचं होतं तिचं, कारण ती वाकडी असल्यामुळे वरी अशी मान व्हायलाच तयार नाही. त्यावेळेस भगवान श्रीकृष्ण याने तिच्या दोन्ही पायाचे नका अंगठ्यावर असे पाय ठेवून तिचे दोन्ही हात धरून तिला खडं केलं. एकदम ती खडी झाली. खडी झाल्यानंतर तिच्या जीवनामध्ये चमत्कारच झाला असं तिला वाटायलं. पण ती भगवान श्रीकृष्णाची कृपा होती म्हणून ती पुन्हा नंतर भगवान श्रीकृष्णाची भक्त झाली. एवढी भक्त झाली की भगवान श्रीकृष्णाबरोबर बरेच वेळेस उद्धवाच्याही घरी ती कारण कुब्जादासी आलेली आहे. कारण तिचा उद्धार, कारण भगवान श्रीकृष्णाची तिच्यावर कृपा झाली आणि तिचा उद्धार झाला. अशी ही कुब्जादासी. आता महाराजांनी तिसरं जे सांगितलेलं आहे कुब्जा झालेले, आता विदूरबद्दल महाराज सांगतात. आता विदूर कोण होते तर यमराजाचा अवतार हा विदूर आहे. कारण यमराज विदूर म्हणून का आले, कारण त्यांनाही त्यांच्या जीवनामध्ये शाप होता. तो कोणी शाप दिला होता ती थोडक्यामध्ये आपण कथा पाहू. कारण मांडवले नावाचे ऋषी होते. हे मांडवले नावाचे ऋषी अत्यंत विद्वान असणारे ते ऋषी आणि ते त्यांच्या आश्रमामध्ये तपश्चर्या करीत असताना ते त्यांच्या ध्यानामध्ये राहायचं. शिष्य परिवार त्यांचा मोठा होता. एक दिवस एका राज्यामध्ये चोरानं चोरी केली आणि मांडवले ऋषीच्या आश्रमामध्ये आला आणि त्याने सांगितले, हे मुनिवर मला राहण्यासाठी जागा द्या. त्यांनी ऋषी असल्यामुळे राहा बाबा म्हटले, त्याला जागा दिली. आणि हे कारण राजाचे सैनिक हुडकीत हुडकीत त्या चोराला आले तर चोर त्याला मांडवले ऋषीच्या दरबार दरबारामध्ये सापडला. मुद्देमालासह तो तो चोर सापडला. सापडल्यानंतर ते मग त्याला घेऊन गेले चोर. राजानं सांगितलं की बाबा हा चोर जे होता ह्याला आश्रय कोणी दिला, तर मांडवले ऋषीने दिला. म्हणून त्या मांडवले ऋषीलाही कैद करून आणा असं राजानं हुकूम दिला. राजाच्या हुकुमामुळे मांडवले ऋषीला त्या राजधानीमध्ये कैद करून आणण्यात आलं. मग राजानं सांगितलं की ते चोर तर चोरच आहे, पण तुम्ही ऋषी असून तुमच्या जीवनामध्ये त्याला आश्रय दिला म्हणजे चोरीला तुम्ही परमिशन दिल्यासारखंच झालं. कारण सहमती दिल्यामुळे, कारण त्या राजाने ह्यांना त्या सुळावर कारण उभा करण्याचं किंवा सुळावर त्यांना म्हणजे दंड अशी शिक्षा ठोठावण्यात आली. सुळावर त्यांना बसविण्यात आलं. सुळावर बसल्यानंतर त्यांनी तिथूनच त्यांच्या तपाच्या बळावर ते डायरेक्ट यम राजाकडे गेले आणि यम राजाला विचारलं की हे बाबा, मी माझ्या जीवनामध्ये कसलंच पाप केलं नाही, मग मला ही शिक्षा माझ्या जीवनामध्ये जी सुळावर उभा राहायची किंवा त्या राजानं शिक्षा चुकीची दिली नाही, कारण त्या चोराला मी एक अतिथी म्हणून आश्रय दिलेला आहे आणि त्या चोरानं काय चोरी केलेली आहे मला का माहीत आहे, आणि त्या चोराचा आश्रय दिल्यामुळे माझ्या जीवनामध्ये कारण हे सुळावर बसण्याची किंवा सूळदंड माझ्या जीवनामध्ये झाला, तर हे कोणतं पाप माझ्या जीवनामध्ये झालेलं आहे हे माझ्या मला तर काय माहीत नाही. मग त्या यम राजानं सांगितलं की तुम्ही मागच्या जन्मामध्ये न कळत कारण खेळत असताना एक सरड्या तुमच्यासमोर आला होता आणि त्या सरड्याला तुम्ही काय केलं, तुमच्या पायाच्या पायाने त्याला असा उचलून एका कुपाट्यावर टाकलं, त्याला त्या सरड्याला त्या कुपाटीवर रा राहिल्यामुळं तो सरड्याचा तो जो तुमच्या हातानं जे गुन्हा झाला त्या गुन्ह्यासाठी तुमच्या जीवनामध्ये शिक्षा तुम्हाला भोगावी लागली. त्यावेळेस मांडवले ऋषीला भयानक राग आला. त्यांनी सांगितलं की ते नकळत वयामध्ये माझ्या जीवनामध्ये झाला असेल तो अपराध, म्हणजे एवढी मोठी शिक्षा माझ्या जीवनामध्ये असते का? म्हणले तू एवढा न्याय, धर्माचा न्याय करायला तुला बसविलेला आहे, तुझं नाव धर्मराज आहे, म्हणजे तू तू यमराज धर्मराज आहेस आणि तू असा अन्याय कारण लोकावर करतोस, किती न्याय तुझ्या जीवनामध्ये करतोस ते तुला मला पाहायचंच आहे. म्हणून त्यांनी तो मृत्यू लोकामध्ये कारण महाभारतामध्ये प कारण पांडवाच्या कुळामध्ये तुझा दासीपुत्र म्हणून जन्म होईल, म्हणून हा विदुर हा कारण तो या पांडव कुळामध्ये जन्म झालेला आहे, तो दासीपुत्र आहे, कारण व्यास मुनी यांचा पुत्र आहे, म्हणून त्याच्या जीवनामध्ये मंत्री आहे त्याच्या जीवनामध्ये, मात्र त्याच्या जीवनामध्ये कोणताच अधिकार नाही. मंत्री असून इथं जे अधर्मानच दुर्योधन जीवनभर कर्म करतो आणि ह्याला न्याय त्याच्या जीवनामध्ये काही करता येत नाही. असा जो विदुर आहे, विदुर हा महान नीतिवान आहे. विदुर नीती कशाला म्हटलं जातं, विदुरानं भरपूर नीती त्याच्या जीवनामध्ये सांगितलेली आहे. अशी महाराजांनी विदुराची कथा सांगितलेली आहे. आता महाराजांनी शेवटची पिंगळा हे सांगितलेलं आहे. पिंगळा म्हणजे काय आहे? पिंगळा म्हणजे आपल्या जीवनामध्ये जुन्या काळामध्ये एक पिंगळा एक पक्षी बी आहे आणि पिंगळा म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जुन्या काळामध्ये कारण एक संकेत देण्याचं किंवा एक भविष्य सांगण्याचं जुन्या काळामध्ये त्याला पिंगळा असं म्हटलं जात होतं. जुन्या काळामध्ये कारण समाजाला जागृत करण्यासाठी किंवा जगद्गुरू तुकोबाराय असतील किंवा एकनाथ महाराजांनी सुद्धा ह्या पिंगळाबद्दल सुंदर असं भारूड केलेलं आहे. कारण तो मनुष्य त्याच्या जीवनामध्ये कारण पहाटेच्या दरबारी तो जायचा आणि पिंगळाबद्दल महाराजांनी भारूड केलेलं आहे. पिंगळा महाद्वारे बोल बोलती देखा, डोर फिरवित डुंग डुंग ऐका, वरल्याळीला तुम्ही सावध राहावे, पाटील बुवा मग लावून यासवे, चिठी येईल बा मग पडेल ठावे, मधल्याळीला एक बायको फिरे, तिजला तुम्ही साधा मग पडेल पुरे, नाही तरी पाटल बुवा तिची पडतील गुरे, हे जरी न ऐकला तरी दुसरा येईल, सरते शेवटी या काळ बांधोनी नेईल, एका जनार्दनी बा आमचे काय जाईल. कारण त्या जुन्या काळामध्ये, कारण पहाटेच्या पाळी, कारण लोक लवकर झोपायचे आणि पहाटं, कारण मन हे आपल्या जीवनामध्ये, झोप आपल्या जीवनामध्ये झाल्यानंतर मन आपल्या जीवनामध्ये नाही ते विचार करीत राहतं. म्हणून हे मनाला, कारण त्या पिंगळा नावाची व्यक्ती पहाटेच्या सुमारामध्ये, कारण मन आपल्या जीवनामध्ये भूत आणि भविष्यामध्ये जगत असतं, वर्तमान काळामध्ये हे मन जगतच नसतं. म्हणून पहाटेची जी किरकिरीचे किडे असतात त्या किरकिरीच्या टायमाला, कारण सुंदर असा एखादा पुरुष कपाळाला भस्म लावलेला आहे, गळ्यामध्ये कवड्याची माळ आहे, हातात कंदील घेऊन डमरू घेऊन तो प्रत्येकाच्या घरी जाऊन त्याचं भविष्य सांगत असतो. आणि हे भविष्य सांगत असताना त्या पिंगळा हे जो मनुष्य आहे, कारण त्याच्या जिभेवर कारण काळा तीळ आहे, म्हणून त्या जुन्या काळामध्ये त्यानं जे बोलल ते सत्य होतं असं लोकाची म्हण होती. लोक त्याला ते आल्यानंतर तो पहाटे यायचा आणि तो त्याच्या जीवनामध्ये अशा सुंदर अशा कारण संताच्या ओव्या त्याच्या जीवनामध्ये उपदेश करायचा. मग उपदेश करीत असताना त्याला लोक उठून त्याला दान धर्म त्याच्या जीवनामध्ये करायचे, तो लोकाला आशीर्वाद द्यायचा. काही ओव्यामधून तो लोकाला कठोरही उपदेश त्याच्या जीवनामध्ये करीत राहायचा. मग त्याच्या जीवनामधला कठोर उपदेश आपल्या जीवनामध्ये अनर्थ निर्माण करतो, म्हणून लोक त्याला भेत राहायचे आणि भेत राहून त्याला लोक धावत त्याचं म्हणजे त्या टायमाला उठायचे आणि त्या मनुष्याला दान धर्म हे रीतीप्रमाणे त्यांच्या जीवनामध्ये करायचे. हे मानसशास्त्र कारण अडाणी लोक असून त्या काळामध्ये त्यांना कळत होतं. आज हे या लोक कारण सुशिक्षित आपण आपल्या जीवनामध्ये झालो, ही सर्व जी चालीरीती आहेत पिंगळा, कारण आपलं मन सतत आपल्या जीवनामध्ये, कारण मी बार बार सांगतो की भूतकाळ आणि भविष्यकाळ ह्याच्यामध्येच आपलं मन राहतं. म्हणून मन आपलं स्थिर राहावं, मन आपल्या चालू वर्तमान काळामध्ये प्रत्येक मनुष्याने जगावं. म्हणून हे पिंगळा महाराजांनी शेवटच्या चरणामध्ये सांगितलेलं आहे. म्हणून या अभंगावरील, कारण भाग दोनमध्ये आपण इथंच थांबू, उर्वरित जे राहिलेलं निरूपण आहे ते भाग तीनमध्ये मी मांडण्याचा प्रयत्न करतो. झालेलं निरूपण सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, तुम्ही सर्व प्रिय आत्मा जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.